जे थंबनेल तोच आजचा आपल्या व्हिडिओचा मुद्दा. वाल्मिक कराडचा गेम होऊ शकतो का, म्हणजे त्याला जीवे मारण्यात येऊ शकतं का? मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणात सध्या जेलवारी म्हणजे न्यायालयीन कोठडीत असणारा वाल्मिक कराड सध्या बीड जिल्हा रुग्णालयातल्या आयसीयूत ॲडमिट आहे. पोटदुखीच्या त्रासानं तो आयसीयूमध्ये दाखल आहे. मात्र रुग्णालयातच वाल्मिक कराडचा गेम होऊ शकतो अशी भीती काही मंडळी बोलून दाखवत आहेत. आज व्हिडिओ आपण ह्याच महत्त्वाच्या मुद्द्यावरती बोलणार आहोत. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. वाल्मिक कराड म्हणा किंवा वाल्मिक अण्णा किंवा आका, गेल्या जवळपास दोन महिने आपण या व्यक्तीबाबत बोलतोय, माध्यमं सुद्धा बोलतायत आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करताय ज्या अत्यंत बोलक्या आहेत, काही महत्त्वाच्या सुद्धा आहेत. वाल्मिक कराडबाबत अनेक प्रकरणं आता बाहेर यायला लागली आहेत. सध्या अनेकांचा हा विठ्ठल प्रकृतीच्या कारणास्तव रुग्णालयात I C यूमध्ये. आमचा विठ्ठल म्हणताना थोडासा विचार केला पाहिजे असं मला वाटतं. एखाद्या व्यक्तीला थेट देवाशी तुलना करणं योग्य नाही असं मला वाटतं. असो, मुद्द्यावरती येऊ. वाल्मिक कराडचा गेम होऊ शकतो असं Gheun Taak नाही तर सामाजिक कार्यकर्त्या Trupti Desai म्हणतायत. त्यांच्या म्हणण्याचं नेमकं कारण काय आहे? वाल्मिक कराड हे परळी आणि बीडचं कुप्रसिद्ध नाव आहे, पण मोठं नाव आहे. सायन्सच्या भाषेत सांगायचं तर वाल्मिक कराड कॅथलिक एजंट आहे, म्हणजे सर्व पक्षातल्या लोकांशी त्याचा संबंध आहे. सर्वच पक्षातले लोक वाल्मिक अण्णाशी कनेक्टेड आहेत. म्हणजे मधाच्या पोळ्यात एक राणी माशी असते, तिच्या भोवती बाकी माशा असतात, अगदी तसंच. आता झालंय काय की हीच राणी माशी म्हणजे वाल्मिक कराड एकतीस डिसेंबरला पोलिसांना पुण्यात शरण आला. का शरण आला? तर फार काळ त्याचा निभाव लागणार नव्हता आणि संतोष देशमुख हत्या प्रकरण इतकं गाजत होतं की त्याचं पकडलं जाणं हे जवळपास नक्की होतं. मग पकडलं जाण्यापेक्षा शरण आलेलं नक्कीच चांगलं असा विचार मग अण्णांनी केला आणि अण्णा शरण आले. मग त्यांच्यावरती मकोका लागला आणि सध्या ते चौदा दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत आहेत आणि तिथनं मग ते I C यूमध्ये आहेत. ही सारी घडामोड सध्या टी व्हीवरती आपल्याला पाहायला मिळते. मात्र आता झालंय असं की हे मगाशी सांगितल्याप्रमाणे वाल्मिक कराडचे सर्वपक्षीय संबंध त्याच्या जीवावरती उठू शकतात अशी शक्यता निर्माण झाली. आता आतली बातमी. Trupti Desai यांच्या म्हणण्यानुसार वाल्मिक कराड सध्या रुग्णालयात आहे आणि तिथे त्याच्यावरती दगाफटका होऊ शकतो, त्याच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो असं Trupti देसाईंनी माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेत म्हटलंय. वाल्मिक कराड फरार असताना दिंडोरीच्या स्वामी समर्थ केंद्रात विष्णू चाटे सोबत राहिला होता असाही आरोप Trupti Desai यांनी केलाय. आश्रमातनं तो आश्रमानं तो आरोप फेटाळून लावला होता हे सुद्धा तुम्हाला आठवत असेल. आता वैद्यकीय कारणास्तव वाल्मिक कराडला मारून तर टाकणार नाहीत ना अशी भीती आपल्याला वाटते असं Trupti Desai म्हणतायत. आपल्या बोलण्याला पुढे नेताना Trupti Desai काय म्हणतायत हे त्यांच्याच तोंडून ऐका.
अशी एक सामाजिक कार्यकर्ती आणि एक या राज्याची नागरिक म्हणून भीती अशी वाटतीये की वैद्यकीय कारणास्तव वाल्मिक कराडला मारून तर टाकणार नाहीत ना. कारण आपण जर बघितलं तर वाल्मिक कराडचं असलेलं राजकीय कनेक्शन, त्यानं जिथं आश्रय घेतला होता ते आध्यात्मिक कनेक्शन, ज्या त्यांच्याबरोबरच्या कार्यकर्त्यांनी तरुण मुलांनी हैदोस घातला ते गुंडगिरीचं कनेक्शन, आणि हे जर सगळं संपवायचं असेल, याला पूर्णविराम जर करायचा असेल तर कदाचित वाल्मिक कराडला संपवू शकतात, मारू शकतात आणि तीच भीती आता वाटतीये.
आता याच बाबतीत काही पत्रकारांशी बोलताना त्यांनीही Trupti Desai यांची भीती अगदीच गांभीर्याने घेतली पाहिजे असं मत व्यक्त केलंय. आतल्या आत वाल्मिक कराड मला बाहेर काढा नाही तर तुमच्या भानगडी बाहेर काढेन असा संदेशही देत असल्याच्या शक्यता नाकारता येत नाहीत. वाल्मिक कराडचे काही फोन कॉल्स आता व्हायरल व्हायला लागलेत, त्याचाही धोका काही मंडळींना होऊ शकतो. म्हणजेच काय, तर आता वाल्मिक कराड अनेकांना नकोशा जागेवरचा फोड झालाय. गोपीनाथ मुंडे यांच्या घरातला घरगडी ते पंधराशे कोटींचा मालक. विचार करा, वाल्मिक कराडकडे किती आणि कोणाकोणाच्या भानगडींचे पुरावे असतील आणि हे सर्व तो वेळ आली तर बाहेरही काढू शकतो. असं झाल्यास मग अनेकांना जेलवारी होऊ शकते. मग हे सारं नको असेल तर गरज सरो वैद्य मरो, साधा सिंपल फॉर्म्युला. म्हणूनच वाल्मिक कराड याचा गेम होऊ शकतो ही भीती नाकारता येऊ शकत नाही. तुम्हाला काय वाटतं, खरंच वाल्मिक कराडचा गेम होऊ शकतो का? तुरुंगात किमान सहा महिने तरी वाल्मिक कराडला काढावेच लागतील. अशात त्याला पोलिसांनी बोलतं केलं तर त्याचे किती गंभीर परिणाम होतील आणि कोणावरती होतील? Trupti Desai आणि अनेक ज्येष्ठ पत्रकारांना जी भीती वाटते ती खरी आहे का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.